अनेक जण मला हा प्रश्न विचारतात की धान्य रक्षणासाठी, साठवणीतल्या धान्यासाठी Boric Powder वापरावी का न वापरावी? तर माझं वैयक्तिक मत आहे वापरू नये, कारण की Boric Powder त्या साठवणीतल्या धान्यामध्ये आतमध्ये शिरू शकते. हे जर आपल्याला टाळायचं असेल तर मग धान्य रक्षणाच्या बोरिक पावडरच्या आधीच्या पद्धती काय होत्या? तर Boric Powder तयार होण्याच्या आधीच्या पद्धती धान्य कणगीमध्ये साठवणे आणि त्याला हवा न लागू देणे, म्हणजे ते धान्य आधी कडकडीत उन्हात तापवणे, त्यातली आर्द्रता कमी करणे, त्या कणगीमध्ये किंवा नंतर आपण ड्रममध्ये वापरायला लागलो, त्याच्यामध्ये खाली ओलावा खेचून घेणारे घटक, त्याच्यामध्ये कडुनिंबाचा पाला, त्याच्यावरती धान्य, मध्ये मध्ये मीठ, खडे मीठ, त्याच्यावरती परत कडुनिंबाचा पाला आणि वरती आता वृत्तपत्र टाकून ते झाकण घट्ट लावून टाकणे, म्हणजे आतमध्ये हवा शिरणार नाही. हा एक भाग झाला. अजून एक पद्धतीमध्ये एक नवीन प्लॅस्टिकची पिशवी आले की ज्याच्यामध्ये आतमध्ये ऑक्सिजन जात नाही. तर या पिशव्या पाच किलो, दहा किलो, पन्नास किलो, शंभर किलोच्या मिळतात. त्या पिशवींमध्ये आपण ते धान्य भरायचं आणि घट्ट पिशवी पॅक केली की आतमध्ये कीड लागत नाही, त्याला दुसरं काहीही लावायला लागत नाही. आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं तरीसुद्धा चालतं आणि मीठ भातामध्ये, तांदळामध्ये तो उपयुक्त असतं. डाळीमध्ये आपण एरंडेल तेल लावू शकतो, त्याच्यामध्ये बिब तिखटामध्ये बिब्बा ठेवू शकतो. की अशा छोट्या छोट्या पारंपरिक गोष्टी आहेत की जे धान्य रक्षणासाठी आणि मसाले रक्षणासाठी उपयुक्त आहेत.